वंचितने दिले तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन. निवेदन देत केली दोषींवर कारवाईची मागणी. कारवाई न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी तालुका आरोग्य कार्यालयासमोर करणार तीव्र आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिरपूर तालुक्यातील सांगवी आरोग्यवर्धिनी केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून शस्त्रक्रियेचे पाचशे ते एक हजार रुपये रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी घेतले असा गंभीर आरोप रुग्णांच्या नातेवाईकांकडून समजल्याने व त्या रुग्णालयात भेट देत रुग्ण व नातेवाईक यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी या गोष्टीला दुजोरा दिला व आमच्याकडून पैशाची मागणी करण्यात आली असे सांगितले. याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तालुका आरोग्य अधिकारी यांना दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी याबाबत निवेदन देत दोषींवर कारवाईची मागणी करण्यात आली. पण आज पावेतो संबंधितांवर कुठलीच कारवाई करण्यात न आल्याने आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तालुका आरोग्य अधिकारी यांना निवेदन दिले व संबंधित दोषींवर कारवाई न झाल्यास सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तालुका आरोग्य अधिकारी यांच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची राहील असे निवेदनात नमूद करण्यात आले होते.
आणि आता आम्ही तसं अं, वरती रिपोर्ट पाठवतोय आणि तुम्हाला पण त्याची प्रत लवकरच मिळेल.
हं. संततीचं ऑपरेशन हां.
हो. हो.
हं, तुमच्याकडनं कोणी पैसे वगैरे घेतले?
हो, घेतले.
किती पैसे घेतले?
हजार रुपये.
विचारलं त्यांना कशासाठी घेतले बा पैसे?
शिजर आहे ना म्हणे म्हणून.
सिजरचे पैसे घेतले हजार रुपये.
हो.
सिजर केलं का ऑपरेशन केलं संततीचं?
ऑपरेशन केलं, ऑपरेशन.
सर.
माझं शिजर झालं होतं ना मुलाच्या वेळेस.
हां, चला ठीक है.
पाच सौ रुपये लिए क्या उन्होंने?
त्याचे
हा.
बरं, या इकडे या, इकडे.
इकडे इकडे. त्यांची इन्क्वायरी ना काय काय चोरा दिले ना.
क्या नाम है आपका?
रुखसार मोहसिन पठान.
आप अ, काय के लिए आप एडमिट हुए?
ऑपरेशन.
कौन सा ऑपरेशन किया?
बच्चों की नसबंदी.
नसबंदी का अ, कब किया?
परसों.
परसों, तीन दिन हो गए.
तीन दिन.
हम्म. अ, ऑप- अ, ऑपरेशन के पैसे किसने लिए?
डॉक्टर ने.
डॉक्टर ने. डॉक्टर का नाम मालूम है?
मेरा भी.
संततीचा ना?
त्यांच्या पण नॉर्मलच आहे, त्यांच्याकडनं पाचशे.
पैसे घेतले का?
हो.
किती पैसे घेतले?
पाचशे.
पाचशे रुपये.
तुमच्याकडनं पण पा यांच्याकडनं पण पाचशे घेतले आणि त्यांच्याकडनं पण पाचशे घेतले आणि त्यांचे पण ते
हो, आणि त्यांच्याकडं पाचशे आणि त्यांच्याकडनं.
आणि टिफिन मिळतो का?
संततीचंच ऑपरेशन आहे.
हो.
जेवायला मिळतं?
नाही.
जेवण नाही मिळत?
नाही.
दोघं टाईम?
दोघं टाईम नाही.
तेव्हा टिफिन कोण देतं मग तुम्हाला?
दहा रुपयाचा आणलंय.
दहा रुपयाचा. आणि जेवण? या नाश्ता दहा रुपयाचा आणला.
हो.
जेवण?
जेवण नाही.
जेवण नाही.
जेवण घरूनच आणता का तुम्ही?
हो.
हा, ठीक आहे.
घरून आणताय, अपडाऊन करताय.
बरं.
जेवणाचा.
नमस्कार, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सांगवी आरोग्यवर्धिनी केंद्र इथं लोकांच्या तक्रारी आल्या असताना आम्ही तिथे गेलो. तिथे जात असताना आम्हाला तिथल्या तिथल्या तक्रारीची चौकशी केली. चौकली चौकशी केली असताना आम्ही त्या लोकांच्या तक्रारीची नोंद केली. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया क्रिया करण्यासाठी जे महिला येतात त्या महिलाकडनं तिथले जे अधिकारी लोक होते त्यांनी हजार पाचशे रुपये घेऊन त्यांची शस्त्रक्रिया बाहेरून डॉक्टर येतात म्हणून त्यांच्याकडनं हजार आणि पाचशे रुपये घेतले. ती तक्रार आम आमच्याजवळ आली असताना आम्ही तिथे चौकशी केली तर त्या महिलांनी सांगितले, पीडित महिलांनी, आम्हाला इथे वेळ आम्हाला दोन टायमाचे जेवणसुद्धा मिळत नाही, आमच्याकडनं हजार पाचशे रुपये हे लोक घेतात. आम्ही तिथे चौकशी चौकशी केली तर मग आमच्या निदर्शनात आलं. निदर्शनात आले असताना मग आम्ही शिरपूर तालुका आरोग्य अधिकाऱ्याकडनं त्यांची तक्रार केली. तक्रार केली असताना आम्हाला कुठलाही त्या परिउत्तर मिळालं नाही. कुठल्याही गोष्टीचे त्यांनी आम्हाला काही सांगितलं नाही. आता परत एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही त्याच तक्राराची परत त्यांना एक अर्ज केलेला आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही परत त्यांची चौकशी व्हावी आणि जे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. जर का सव्वीस जानेवारीच्या आत हे झालं नाही तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि या आंदोलनाचे जबाबदार पूर्णपणे शासकीय आणि परशासकीय जबाबदार राहील.